नाशिकात वसंत गीतेंच्या कार्यालयावर हातोडा पडलाय. नाशकात वसंत गीतेंच्या कार्यालयावर हातोडा पडलाय. मनपा पथकाची धडक कारवाई केली आहे.
निश्चितपणे कार्यालयाच्या आजूबाजूला अवैध धंदे, समोर पोलीस स्टेशन आहे, कशा अवैध धंदे चालणार? या ठिकाणी महापालिकेने बसवलेल्या सगळ्या झोन आहे, महापालिकेने झोन डिक्लेअर केलेलं आहे, हॉकर झोन महापालिकेने डिक्लेअर केलेलं आहे आणि कसे अवैध धंदे चालणार?
हॉकर्स
समोर 24 तास इथं पोलीस बसलेले असतात. निश्चितपणे आम्ही कोर्टात आहोत, आम्ही काही सुडबुद्धीने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ज्यांनी केलेल्या आहे त्यांना सुदबुद्धी देऊ एवढंच आमचं म्हणणं आहे. नाही, आम्ही काही पोलिसांच्या विरुद्ध आमचा काय विषय पण नाहीये आणि कोर्टाने जो निर्णय देतील आम्ही तो मान्य करू, पुढे जाऊ.
मान्य. महामंडळाची जागा असल्यामुळे त्यांना नोटीस बजावता येत नाही, कारण त्या नियोजन प्राधिकरणाचा विषय येतो त्या ठिकाणी. प्राधिकरण हे महामंडळ आहे. अशीच केस सेम MIDCच्या संदर्भात झाली होती. MIDCच्या संदर्भात ज्यावेळेस अतिक्रमण काढण्याच्या सूचना ज्यावेळेस महापालिकेला आल्यात त्यावेळेस सभागृहामध्ये जवळजवळ 2 तास चर्चा झाली आणि तो विषय त्यावेळेस फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे ही केलेली कृती बेकायदेशीर आहे.